ते कार्ड तुम्हाला खूप जास्त महत्त्वाचे आहेत. ते कार्ड असतील तर तुम्हाला सरकारी सुविधा खूप जास्त भेटू शकतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जे जसं की आपण सगळे शेतकरी काय करतोय, अनुदानची वाट पाहतोय. जे रब्बी हंगामामध्ये जे आपलं नुकसान झालं होतं त्या नुकसानासाठी जे अनुदान येणार होतं त्याची वाट पाहत होतो आपण. तर त्याबद्दल एक GR आलेला आहे, त्या GR बद्दल आज तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पाहूया आपण GR काय आहे तो. हे बघा, इथे आहे नोव्हेंबर 2023 या कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजे काय की जो निधी आपल्याला द्यायचा आहे अनुदान म्हणजे, तर त्याच्याबद्दल GR आलेला आहे मित्रांनो. तारीख दिसते इथे 10 जानेवारी 2024. इथे बघा, प्रस्तावना आहे मित्रांनो की अतिवृष्टी पूर्व चक्रीवादळ यासाठी आपल्याला एक सबसिडी भेटते. म्हणजे काय, शेतकऱ्यांना एक निविष्ट अनुदान भेटतंय. त्या स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते, बरोबर, म्हणजे त्याला आपण अनुदान म्हणतो. तर मित्रांनो, हा जो निर्णय आहे 1/1/2024च्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2023 मधील जो पाऊस झाला मित्रांनो, त्या पावसामध्ये आपल्याला 2 ऐवजी 3 हेक्टर पर्यंत मदत देणार आहे सरकार. आणि त्याचा निधी किती जमा झाला मित्रांनो पाहूया आपण. इथे बघा, शासन निर्णय नोव्हेंबर 2023 मध्ये जे पाऊस झाला होता, जे राज्यात अवेळी पाऊस झाला होता, त्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता राज्य शासनाच्या निधीमधून किती एक बघा, या अक्षरी दिलं इथे त्यांनी किती 14,410.66 लक्ष म्हणजेच 144 कोटी 10 लक्ष 66 हजार इतका निधी काय शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सगळ्यांसाठी खुशखबर आहे, जे चालू हंगाम आहे यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता घ्यावी. म्हणजे काय की जे हंगाम रब्बी हंगाम होता त्यासाठीच फक्त हे एवढे पैसे आपल्याला मंजूर झालेले आहेत, एवढा निधी मंजूर झालेला आहे मित्रांनो. यासोबतच 3-4 GR वेगळे नवीन आलेले आहेत. त्यामध्ये बघा आपण पाहूया राष्ट्रीय कृषी विकास, ओके 1 मिनिट तुम्हाला झूम आउट करून दाखवतो. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कृषी 2023-24 मध्ये राबवण्याकरता सर्वसाधारण प्रवर्गाचा दुसऱ्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबत, म्हणजे जे राष्ट्रीय कृषी विकास योजना आहेत महाडीबीटी मधल्या, त्यामध्ये आपल्याला निधी मंजूर झालेला आहे मित्रांनो, बरोबर. ते हा एक नवीन GR आलेला आहे. यानंतर मित्रांनो आणखी एक नवीन GR आहे. तर एवढा निधी मित्रांनो इथे बघा 2023 करता राष्ट्रीय कृषी विकास योजना DPR या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती प्रवर्गाकरता दुसरा हप्ता 12.36 कोटी निधी उपलब्ध झालेला आहे. यानंतर मित्रांनो इथे बघा कृषी योजना उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान MIDH अंतर्गत जो 2023-24 या आर्थिक वर्षाचा सर्वसाधारण प्रवर्गाचा, म्हणजे नॉर्मल जनरल लोकांचा, जनरल जे शेतकरी आहेत, जनरल म्हणजे समाजामध्ये येतात, त्यांचा दुसऱ्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबत यासाठी पण GR आलेला आहे मित्रांनो. आणि हे शेवटचं आहे बघा की राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक पीक, म्हणजे काय, ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन याकरता पण 6.2 कोटी, 6.20 कोटी निधी वितरित करण्याचा GR आलेला आहे. अशा प्रकारे हे 4 GR आलेले आहेत मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं आहे की आपल्याला जे अनुदान भेटणार आहे त्या अनुदानासाठी आपल्याला रक्कम जे निधी आहे तो मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, एक शेतकऱ्यांसाठी खूप जास्त खुशखबर आहे मित्रांनो. आणि अशाच नवीन नवीन जे अपडेट्स असतात मित्रांनो ते मिळवण्यासाठी जर तुम्ही Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला जे नवीन नवीन अपडेट्स असतील ते मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो. काही प्रॉब्लेम असेल, काही कुठे अनुदान येत नाहीये, आधार KYC नाहीये, या सर्व गोष्टीसाठी तुम्ही कॉल करू शकता Sonai Enterprises आणि नवीन नवीन अपडेट्स मिळवू शकता. धन्यवाद मित्रांनो.